नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकेचा वेळ बदलण्यात आलेला आहे. फक्त एक महिन्यापूर्वीच ही मालिका सुरू झाली होती. तर झी मराठीने कोणत्या मालिकेत बदल केलेला आहे जाणून घेऊयात. झी मराठी वाहिनीने नुकत्याच सुरू झालेल्या मालिकेची वेळ बदलली आहे. यापूर्वी झीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाची वेळ बदलण्यात आली होती. आता आणखी एका मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. झी मराठीवरील चला हवा येऊ द्या कार्यक्रम नऊ वाजता प्रसारित होत होता, मात्र आता तो साडेनऊ वाजता प्रसारित होत आहे. झी मराठीवर दोन वर्षानंतर आम्ही सारे खवय्ये हा कार्यक्रम सुरू झाला होता. नऊ ऑगस्ट रोजी दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाची सुरुवात झाली. हा शो शनिवार रविवार दुपारी एक वाजता दाखवण्यात येत होता. मात्र आता या कार्यक्रमामध्ये मोठा बदल पाहायला भेटणार आहे. झी मराठी वाहिनीने या कार्यक्रमाचा वेळ बदललेला आहे. आठ सप्टेंबर पासून हा शो सोमवार आणि मंगळवार दुपारी एक वाजता प्रसारित केला जाईल. यापुढे हा शो प्रत्येक सोमवार मंगळवारी प्रसारित होणार आहे. त्यामुळे आम्ही सारे खवय्ये या कार्यक्रमाच्या प्रेक्षकांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला झी मराठी वाहिनीवरील कोणती मालिका किंवा कोणता कार्यक्रम आवडतो कमेंट करून नक्की कळवा.